जालन्यातील ambad शहरात धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. धनगर आंदोलक dipakborade यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून धनगर समाजाकडून हे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. आंदोलनादरम्यान आंदोलकांनी रस्त्यावर राज्य सरकारचा निषेध नोंदवून धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या आंदोलनामुळे ambad jalna रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल, काय मागणी?
भारतीय संविधानातील कलम तीनशे बेचाळीस एक नुसार एस टी आरक्षणाच्या यादीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर ओरान ओब्लिक धनगड आहे. तर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार जी जात, जी जमात अस्तित्वात नाही आणि जी जमात अस्तित्वात आहे त्याला आरक्षणाची सवलत दिली पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे असं सुप्रीम कोर्ट संविधान म्हणतं. या मागणीसाठी dipakborade यांनी jalna येथे आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जवळपास पंधरा दिवस झाले हे आमरण उपोषण सुरू आहे. काल त्यांना चक्कर आली, काल त्यांच्या शुगर, त्यांच्या किडनीवर सूज आली, त्यांची शुगर लेवल अतिशय कमी झालेली, त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी दीपक भाऊ बोराडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळी मंत्रिमंडळाचं पाठवलं होतं. दीपक भाऊ कडून सुद्धा एक शिष्टमंडळ परवा दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटून आलं, परंतु जे मुख्यमंत्री लाखो लोकात धनगर समाजाला आरक्षण देण्याचं वचन देतात ते मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानावर ज्यावेळेस धनगर समाजाचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी गेलं त्यावेळेस ते धनगर समाजाला आरक्षण देताना अडथळे आहेत, अडचणी आहेत असं सांगतात. या कारणानं राज्यातील धनगर समाज त्या ठिकाणी संताप व्यक्त करतोय आणि आपला संताप रास्ता रोकोच्या माध्यमातून आज ठिकठिकाणी व्यक्त करतोय. धनगर समाजाला लवकरात लवकर सरकारनं एस टीच्या सवलती दिल्या पाहिजे, एस टी आरक्षण हे बहाल केलं पाहिजे. गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाज हा सामाजिक न्यायापासून छत्रपती शाहू राजानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आरक्षण दिलं त्या आरक्षणापासून वंचित आहे. धनगर समाजाला अजूनही सामाजिक न्याय मिळालेला नाही, सत्तेमध्ये वाटा मिळालेला नाही, म्हणून हा धनगर समाज दुःखी आहे. आपल्या अन्यायाचा ढोल तो सरकार समोर वाजवत आहे.
शिष्टमंडळ शिष्टमंडळ येऊन सुद्धा भेटून गेलेले आहे. मसुदा देखील त्यांनी आणलेला होता, चर्चा केलेली.
सरकारनं त्यावेळेस दीपक भाऊशी ज्यावेळेस फोनवरून चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी, त्या चर्चेचा एक त्यांनी ड्राफ्ट तयार करून दीपक भाऊंना पाठवला होता आणि धनगर आरक्षण हे कायदेशीररित्या धन बहाल करायचंय, सरकारकडून जी आर काढायचा, म्हणून तुम्ही कायदेशीर पद्धतीने सांगा, अशा पद्धतीने सांगितल्यानंतर धनगर समाजाचे जे सिनियर काउन्सिलर जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करतात, या सगळ्या मंडळींनी सरकारला एक ड्राफ्ट दिला. सरकार जोपर्यंत लोकात होतं तोपर्यंत ते सकारात्मक होतं आणि सभागृहात गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी असहमत त्या ठिकाणी दाखवलेली. त्यामुळं राज्यातील धनगर समाज सरकारच्या विरोधात पेटून उठलेला आहे.
त्या त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यासाठी चर्चा करण्यासमोर या.
मुख्यमंत्री सुद्धा
त्या चर्चा कशी झाली, काय काय चर्चा झाली?
मुख्यमंत्री यापूर्वी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी धनगर समाजातील जे पुढारी आहेत, जे आमदार आहेत, जे माजी आमदार आहेत, मोठे उद्योगपती आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते चर्चा करण्यासाठी जात होते. परंतु परवा दिवशी जी वर्षा निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीला दीपक भाऊंनी समाजातला शेवटचा घटक अर्थात अडाणी असलेलं भगवान मातेले यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शिष्टमंडळ पाठवलं. त्या शिष्टमंडळामध्ये मी स्वतः होतो, आमचे अनिल झोरे असतील, बिरू कोळेकर असतील, सुभाष खेमनर असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही धनगर आरक्षण हे कसं संविधानिक आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कसं धनगर समाजाला आरक्षण देता येतं हे आम्ही त्या ठिकाणी devendrafadnvis साहेब, गिरीश महाजन, पंकजाताई मुंडे, अर्जुन खोतकर, नारायण कुचे या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी पटवून दिलं. आमच्या बाजूचे जे पुरावे आहेत ते देखील आम्ही सांगितले आणि सरकारने या आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केली.
काय काय नाव आपलं?